हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 24 जानेवारी, वार आहे शनिवार आणि आज आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्व सुद्धा वेगवेगळं असतं. ही पौर्णिमा माघ महिन्यामध्ये आलेली आहे आणि माघ महिना हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो. तर या पौर्णिमेच्या दिवशी प्रयाग आणि काशी अशा ठिकाणी ते निवास करतात आणि माघ महिन्यामध्ये म्हणूनच स्नानाला विशेष महत्व दिलं जातं. माघ महिन्याच्या पौर्णिमेच्या समाप्ती जेव्हा होत असते तेव्हा सर्व देवी देवता स्नान करून हे पुन्हा स्वर्गामध्ये जात असतात आणि म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. आजच्या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना अतिशय महत्व असतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार आवर्जून दान हे करायचं आहे. तुम्ही कपड्याचं दान करू शकता, अन्नदान करू शकता आणि यासोबतच आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी कापुरासोबत तुम्हाला अशी एक वस्तू जाळायची आहे, त्यामुळे तुमच्या घरातील इडापिडा, वाईट संकट, दुःख, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्ही उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे, तर घरामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल तर या सर्वातनं मुक्तता मिळवण्यासाठी किंवा घरातली निगेटिव्हिटी दूर व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, सकारात्मक वातावरण तयार होईल आणि शुद्ध आणि पवित्र असं सुद्धा वातावरण आपल्या घरामध्ये तयार होईल. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर वारंवार पैशाच्या अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी येत असतील, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये जर स्थिर राहत नसेल, घरामध्ये वारंवार भांडणं, वादविवाद, कलह होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, आई मुलांची भांडणं होत असतील किंवा जर तुमचं मोठं कुटुंब असेल, जॉईंट फॅमिली असेल तर त्या कुटुंबामध्ये जर इतर सदस्यांची भांडणं होत असतील किंवा एकमेकांचे ते अगदी शत्रू बनलेले असतील तर त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये वाद होत असतील तर हे सर्व वाद थांबवण्यासाठी, घरातील कटकटी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असतील तर त्यासाठी सुद्धा हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. आणि त्यामुळे तुम्हाला ज्या काही समस्यांना तुम्ही सामोरे जात आहात किंवा घरामध्ये जर तुमच्या पैसा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, सतत आजारपण होत असतील, तर अशा प्रकारच्या गोष्टी तुमच्यासोबत होत असतील किंवा तुम्हाला झोपेमध्ये वाईट स्वप्न पडत असतील किंवा झोपल्यानंतर झोप सहजच तुम्हाला लागत नसेल आणि त्यावेळेला तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा हा सर्व जो काही दोष आहे, पितृदोष आहे, तर तो सुद्धा दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही मातीचं भांडं घेतलं तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला थोडंसं तांदूळ टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर इतर कापूर ठेवला तरीही चालेल. या कापरावरती तुम्हाला 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाची मोहरी ठेवायची आहे. यासोबतच थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हातामध्ये तुम्हाला या 2 वस्तू म्हणजे पिवळ्या मोहरी आणि त्यानंतर काळे तीळ या 2 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत तुमच्या उजव्या हातामध्ये आणि तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर मुलं किरकिरेपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची इच्छापूर्ती होत नसेल तर या 2 वस्तू तुम्हाला आवर्जून उतरवून घ्यायच्या आहेत. घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. एखादी व्यक्ती जर हट्टीपणा, चिडचिडेपणा करत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हे जे पिवळे मोहरी आणि काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला स्वतःवरनं सुद्धा उतरवायला विसरायचं नाहीये. उतरवून घेतल्यानंतर पिवळे मोहरी आणि काळे तीळ हे तुम्हाला कापरावरती टाकायचं आहेत आणि थोडंसं शुद्ध गाईचं तूप तुम्हाला यावरती टाकायचं आहे आणि हे तुम्हाला भांड कापराचं देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर हे भांड तुम्हाला उचलायचं आहे, देवघरावरनं तुम्हाला ओवाळायचं आहे. ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे. फिरवत असताना तुम्हाला तुमच्या गुरूंचा मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुम्ही जर स्वामींना गुरु मानत असाल तर, किंवा तुम्ही अगदी तुमच्या कुलदेवीचा सुद्धा जप करू शकता किंवा श्रीराम जयराम जय जयराम किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर या मंत्रापैकी तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे आणि हे कापराचं भांड तुम्हाला तुमच्या घरभर संपूर्ण फिरवायचं आहे. यानंतर काही वेळासाठी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा हे कापराचं भांड ठेवायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे.
घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन गेल्यानंतर आपल्या घरावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळेला ओवाळायचं आहे. तर ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तुम्हाला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला मध्ये म्हणजे सेंटरला ठेवायचं आहे. जर उंबरठा नसेल तर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करत असताना घराच्या मुख्य दरवाजाचा तुम्हाला जो आहे तर तो उघडा ठेवायचा आहे आणि उपाय करायचा आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, 100% तुम्हाला याचे रिझल्ट हे दिसून येतील. थंड झाल्यानंतर काय करायचं आहे, ही जी राख आहे तर ती तुम्हाला या राखेतला जो टीका आहे तर तो तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे आणि यानंतर बाकीच्या वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. यासोबतच तुमच्या घरामध्ये जर नकारात्मक शक्ती अडचणी आहे तर त्या सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं. नारळ तुम्हाला सोलून घ्यायचा आहे, शेंडी तशीच ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला कापराच्या 7 वड्या घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. एक एक कापूर तुम्हाला प्रज्वलित करून तुम्हाला ही जी शेंडी आहे तर ती फ्रंट साईडला म्हणजे पुढच्या साईडला तुम्हाला करायची आहे आणि तुम्हाला ही जी कापराची वडी आहे तर ती तुम्हाला जाळत जाळत तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायची आहे आणि फिरवत असताना तुम्हाला तुमच्या गुरूंचा मंत्र म्हणायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे. आज पौर्णिमा आहे तर आजच्या पौर्णिमेपासून पुढच्या महिन्यातील पौर्णिमा येईपर्यंत एक महिना तुम्ही कंटिन्युअसली हा उपाय करून बघा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला नक्कीच फरक हा दिसून येईल. तुमच्या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या सर्व अडचणी या दूर होतील. उपाय करून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने ठेवायचा आहे की नारळाची जी शेंडी आहे तर ती देवांकडे तुम्हाला करून ठेवायची आहे. हा नारळ तुम्हाला देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि रोज संध्याकाळी 6 नंतर म्हणजे जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा तुम्हाला हा सांगितलेला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोची वारंवार भांडणं होत असतील तर हजबंड वाईफनी एकत्र हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा एकत्र करून तुम्हाला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची एकत्रितपणे आरती करायची आहे. माता लक्ष्मीची जी आरती तुम्हाला येते ती म्हणायची आहे आणि तुम्हाला दोघांना एकत्रित ही आरती केल्यामुळे तुमच्या नात्यामध्ये जर दुरावा आहे तर तो दूर होईल आणि तुमच्या नात्यामध्ये प्रेम निर्माण होईल. तर अशा पद्धतीने जे काही छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते तुम्ही नक्की करून बघा, नक्की निश्चितच तुम्हाला याचे फायदे हे दिसून येतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.